नमस्कार, स्वामी वधु वर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज एक नवीन बायोडाटा आलेला आहे. लिंगायत समाजातील, पंचम लिंगायत या समाजातील मुलाचं बायोडाटा आहे. या मुलाचं अपेक्षा मुलगीकडून कुठल्याही शिक्षणाचा अट नाही. मुलीचं शिक्षण झाले नसेल तरी पण चालतंय आणि मुलीच्याकडून कुठल्याही अपेक्षा ठेवला जात नाही, म्हणजे सोन्याचा, पैशाचा डिमांड ठेवला जात नाही. फक्त मुलगी आणि नारळ दिले तर बस. स्वतः मुलगा लग्न करून घेतोय. गरीब घराण्यातील मुलीचे वडील असेल तर तुम्ही मला फोन करा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा पाठवतो. आणि या मुलाचं या स्थळाची माहिती सांगतो आता. या मुलाचं जन्मतारीख 1992, उंची 5 फूट 4 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे, सुंदर आहे आणि स्वभाव एक सुपारीचा तुकडा खात नाही. मुलगा निर्व्यसनी आहे. या मुलाचं शिक्षण 11वी झालेलं आहे. नोकरी इचलकरंजीमध्ये नोकरीला आहे, कोल्हापूर. मासिक वेतन 20,000 रुपये. या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला दोन बहीण, विवाहित आहे आणि या मुलाचं इस्टेट स्वतः कमवून घेतलेला आहे. मुलगा कष्टाने, स्वतःचं घर आहे. या मुलाचं अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. परत एकदा सांगतोय, मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. तिचं शिक्षण झाले नसेल तरी पण चालते आणि त्या मुलीकडून कुठल्याही अपेक्षा ठेवला जात नाही. हुंड्याचं, पैशाचं, सोन्याचं कुठलंही डिमांड ठेवला जात नाही. फक्त मुलगी नारळ दिले तर बस आहे. हे व्हिडिओ कोण गरीब घराण्यातील ज्यांच्याकडून मुलीला खर्च, लग्नाचा खर्च करून द्यायचं होत नसेल तर तुम्ही माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाते. या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही फोन करून विचारू शकता. हे स्थळ कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी या गावातील या स्थळाची माहिती सांगितलं होतं तुम्हाला. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.